प्रेक्षकांनो नमस्कार, मी मुकेश शिंदे. आज पुन्हा एकदा आपल्या बी एम एस न्यूज चॅनलमध्ये मी आपल्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या सर्वांना ठाऊक की आपल्या चॅनलची टॅगलाईन उघडा डोळे आणि वापरा डोके. मित्रांनो, नगरपालिका नगर परिषद याचा निकाल लागला. आपण सर्वांनी तो निकाल पाहिला आणि जसं भविष्य हे काही पक्षाच्या प्रवक्त्यांनी सांगितलं होतं त्याप्रमाणे ते ते पक्ष सर्वात मोठे पक्ष म्हणून उदयास आले. आणि जसं सर्वांना माहीत होतं, जसं कयास लावले जात होते, जशी सर्वांची आता समजूत झालेली आहे, त्याचप्रमाणे हे निकाल लागले. आणि हे निकाल जेव्हा दूरचित्रवाणीवर दाखवतात तेव्हा प्रमुख चार पाच सहा पक्षांची नावं दाखवतात, इतर पक्षाचा रकाना नसतो आणि इतरमध्ये अनेक पक्षांची जे उमेदवार निवडून आलेले आहेत ते इतरमध्ये कोण कोणाचे किती काय हे काही समजून येत नाही. आणि हे केवळ प्रमुख जे पक्ष आहेत, जे स्वतःला राष्ट्रीय प्रादेशिक पक्ष म्हणवत आहेत, जे धनदांडग्याचे पक्ष आहेत, जे भांडवलदारांचे पक्ष आहेत, जे ह्या ठिकाणी जो मीडिया आहे या मीडियाला रसद पुरवतात, अशा पक्षांचा गवगवा केला जातो आणि तो गवगवा करून आभासी विषय रंगवून हा सांगितला जातो. परंतु जे काही छोटे मोठे पक्ष आहेत, जे खऱ्या अर्थानं शोषित, पीडित, उपेक्षित, मागास घटक जो आहे, जे सर्वसामान्य मतदार आहेत, जो सर्वसामान्य उमेदवार आहे, जो ह्या मागासवर्गीय घटकातनं येतो, त्याचं यश मात्र ह्या मीडियाला दिसत नाही. तशा पद्धतीच्या बातम्या केल्या जात नाहीत. माध्यमं दुजाभाव करतायत आणि केवळ श्रीमंत उमेदवार जो आहे त्याचंच वार्तांकन करायचं, अशा पद्धतीचं दुजाभाव, दोघलपण ही माध्यमं ह्या ठिकाणी करतायत. मित्रांनो, इतरमध्ये कोण कोण निवडून आले याचं विश्लेषण कुठलं दूरचित्रवाणीवर होत नाही.
मग ह्या ठिकाणी प्रहार पक्ष असेल, वंचित बहुजन आघाडी असेल, रिपब्लिकन सेना असेल, आर पी आय असेल, अनेक छोटे मोठे पक्ष संघटना आणि स्थानिक आघाड्या यांचे उमेदवार निवडून आले. नगराध्यक्ष पदाचे उमेदवारसुद्धा निवडून आले, परंतु त्यांचं मात्र दूरचित्रवाणीवर त्यांचा उल्लेख किंवा त्यांचा योग्य असा आकडा हा काही दूरचित्रवाणीवर किंवा माध्यमावर दाखवत नाहीत. आणि जे स्वतःला मोठे पक्ष म्हणवणारे आहेत त्यांची दांडी गुल झाली, ते झिरोवर आहेत, शून्य शून्य आहेत, त्यांचा सुद्धा प्रामुख्याने नामोल्लेख त्या वार्तांकनामध्ये केला जातो. हे दुर्भाग्य आहे. मित्रांनो, ह्या सर्व राजकीय परिस्थितीमध्ये वंचित बहुजन आघाडी जोरदार मुसंडी मारली, कमबॅक केलं आणि पाठच्या वेळेमध्ये जेव्हा वंचित बहुजन आघाडीला लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये यश मिळालं नाही, त्यांच्या उमेदवार थोडक्यात पडले, तेव्हा अनेक लोकांना समाधान वाटलं, त्यांची संतुष्टी झाली. त्यांनी सांगितलं की एकट्या राजकारणातनं एका मागासवर्गीय समूहाचं आपण जर राजकारण करत असू तर राजकीय यश काही मिळणार नाही. युती आणि आघाडी, मैत्री, राजकीय मैत्री, एका सावकारपेशी पक्षाशी आपली युती झाली पाहिजे, मैत्री झाली पाहिजे, तिथून आर्थिक रसद पुरवली गेली पाहिजे आणि तरच तरच आपले उमेदवार निवडून येतील, अन्यथा कुठल्याही निवडणुकीमध्ये आपले उमेदवार निवडून येणारच नाहीत. अशा पद्धतीचं आकलन ह्या महाभागांनी करून ठेवलं होतं. परंतु स्वतःच्या हिमतीवर, स्वतःच्या ताकदीवर, आत्मसन्मानानं आत्मनिर्भर होऊन, स्वावलंबी होऊन जर कुठला समाज आपली राजकीय ताकद उभी करू पाहतोय तर त्याला ह्या ठिकाणी कशा पद्धतीने नामोल्लेखाने मारलं जातं, कशा पद्धतीने त्यांची जी महत्त्वाकांक्षा आहे, जो आत्मविश्वास आहे त्यावर टीका टिप्पणी केली जाते, उपहासात्मक टीका केली जाते. म्हणून मित्रांनो, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये जे छोटे मोठे राजकीय पक्ष आहेत, नोंदणीकृत पक्ष आहेत, काही स्थानिक आघाड्या आहेत, यांचं जे राजकीय यश आहे हे आकड्याने जरी कमी असलं तरी हे यश अत्यंत महत्त्वाचं आणि महत्त्वपूर्ण आहे. समाजातला अत्यंत शोषित पीडित घटक आहेत, त्यांना प्रतिनिधित्व ह्या ठिकाणी मिळतंय आणि म्हणून हे यश मला फार महत्त्वाचं वाटतं. कैकाडी समाज असेल, आदिवासी समाज असेल, अति विभक्त भटके जे आहेत, अत्यंत मागासलेल्या समाजातले लोक आहेत, ते सुद्धा या ठिकाणी निवडून आले. ज्यांच्या हातावर पोट आहे, दैनंदिन त्यांची आर्थिक गरज भागत नाही, असे गरीब उमेदवार ह्या छोट्या मोठ्या आघाडी आणि पक्षांच्या माध्यमातून राजकीय पटलावर आता दिसू लागलेले आहेत. आणि ही मोठी राजकीय क्रांती आहे, हा मोठा सामाजिक बदल आहे, हा इथल्या माध्यमांना दिसणार नाही. मित्रांनो, वंचित बहुजन आघाडी शोषित, पीडित, वंचित, उपेक्षित, गोरगरीब घटकांना एकत्र करते, त्यांच्यामध्ये आत्मसन्मान, आत्मनिर्भरता निर्माण करते आणि स्वाभिमानाचं राजकारण करते. ते इथल्या व्यवस्थेतले जे दलाल आहेत त्यांना बघवत नाही. कुणी स्वाभिमानाने उभं राहतंय हेच मुळात यांना खटकतं आणि म्हणून वंचित बहुजन आघाडी किंवा तत्सम जे छोटे मोठे राजकीय पक्ष संघटना आहेत त्यांचं यश यांना खुपतं आणि त्यांचा पराभव झाला तर मात्र यांना खूप आनंद होतो. मित्रांनो, राजकारणाबद्दल बोटं मोडणारे लोक अनेक आहेत, परंतु राजकारण हे समाज उन्नतीचं, समाज विकासाचं, राजकीय आणि सामाजिक परिवर्तनाचं साधन आहे आणि त्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये आता जी सुज्ञ मंडळी झालेली आहेत, शिक्षित आहेत, आपल्या हक्क अधिकारासाठी भांडतात, संघर्ष करतात, महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना प्रेरित झाली, ही सगळी मंडळी मोठ्या प्रमाणामध्ये आता राजकीय पटलावर दिसू लागलेली आहेत. ते निवडणुकीच्या माध्यमातून मोठमोठी पदं भूषवू लागलेली आहेत आणि हेच इथल्या प्रस्थापित व्यवस्थेला खटकतंय. म्हणून मित्रांनो, जे वंचित बहुजन आघाडीला दोन नगराध्यक्ष आणि काही साठ सत्तर त्यांच्या नेमक्या जागा ह्या किती आहेत हे वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळे आकडे पुढे येत आहेत, परंतु त्यांना जे काही यश मिळाले हे यश वाखाणण्याजोगं आहे. मित्रांनो, लोक म्हणतील अनेक लोकांना दोन तीन चार हजार असे नगरसेवक आलेत, अनेक नगराध्यक्ष आलेत, फार मोठं यश मिळालंय आणि ह्या एवढीशा छोट्या यशाला तुम्ही कसं काय फार मोठं यश किंवा वंचितनी मुसंडी मारली असं म्हणता? परंतु साधन साधन सामग्री नसताना गोरगरीब उमेदवार हा जर ह्या ठिकाणी निवडून येतो तर ते व्यवस्था परिवर्तनाचं, सामाजिक न्यायाचं, सामाजिक समतेचं हे मोठं उदाहरण आहे. मित्रांनो, राजकारण असेल, समाजकारण असेल, सांस्कृतिक असेल, कुठलंही क्षेत्र असेल, मशागत ही करावं लागते. आणि ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांनी त्यांनी ही राजकीय मशागत केलेली आहे. अनेक वेळा त्यांचे आमदार निवडून आले, त्यांच्या अकोला मतदारसंघामधने काही आमदार मंत्री झाले, त्यांच्या भारिप बहुजन महासंघाची त्या ठिकाणी सत्ता होती, त्या ठिकाणी जिल्हा परिषदेमध्ये त्यांची सत्ता होती. परंतु इथले इथल्या व्यवस्थेतले जे भांडवलदारी पक्ष आहेत, सावकार पेशी पक्ष आहेत, त्यांनी त्या ठिकाणी त्यांचे आमदार फोडले, त्या ठिकाणी त्यांचे मंत्री पळवले, त्यांचे लोकप्रतिनिधी यांना त्या ठिकाणी फोडलं गेलं. आणि महाराष्ट्रामध्ये पक्षफोडीचा केवढा मोठा करिश्मा जगातल्या सर्वोत्तम पक्षांनी केलेला आहे हा तुम्ही पाहिलेलाच आहे. म्हणून मित्रांनो, जर गोरगरीब सामान्य उमेदवार हा जर उमेदवारी करत असेल तर सत्तेच्या दिशाने आगेकूच करत असेल, तो हक्क अधिकाराच्या माध्यमातून समाजसेवा करत असेल तर का नको? कारण निवडणूक लढणं, राजकारण करणं हे काय कोणाची मक्तेदारी आहे? एक ठराविक समूहाची मक्तेदारी आहे. आणि त्यामुळं ह्या विविध राजकीय पक्षांना, छोट्या मोठ्या नोंदणीकृत प्रादेशिक पक्षानं, वेगवेगळ्या स्थानिक आघाड्यांनी जे यश मिळवलेलं हे यश मला महत्त्वाचं वाटतं. हे पंचवीस तीस लोक सांगितली जातात इतरांमध्ये, तेच खरं यश आहे, पण त्याचं विश्लेषण केलं जात नाही. ते कुठल्या समूहातनं येतात, ते कुठले राजकीय पक्ष आहेत, कुठल्या राजकीय संघटना आहेत, कुठल्या आघाडी येत आहे आणि ते विशेषतः ते उमेदवार कोण आहेत, कुठल्या समाजातनं येतात, काय त्यांची ओळख आहे. आणि ते सर्वसामान्य उमेदवार, एका ठिकाणी मी बातमी पाहिलं, लोणावळ्यामध्ये पेरू विकणारी बाई आज त्या ठिकाणी नगरसेवक झाली. अत्यंत मोलमजुरी करणारे लोक ठिकाणी नगरसेवक झाले. आणि मग हे सामाजिक परिवर्तन, राजकीय परिवर्तन भारतीय लोकशाहीला अपेक्षित आहे. आणि म्हणून आता महानगरपालिकेच्या निवडणुकीचं बिगुल वाजलंय आणि निवडणुका, सत्ता ही कुणाची मक्तेदारी नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून सर्वांना समान हक्क आणि अधिकार दिलेले आहेत. ह्या ठिकाणी कोणी उमेदवारी करू शकतो, निवडणूक लढू शकतो, सत्ता चालवू शकतो, शासन प्रशासनामध्ये येऊ शकतो. म्हणून मित्रांनो की गरिबाचा विजय, गरिबाचं राजकारण हे मला ह्या ठिकाणी महत्त्वाचं वाटतं, गरजेचं वाटतं. आणि म्हणून ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी अशा समाजाला जागृत केलं, त्यांच्यात आत्मसन्मान आणि स्वाभिमान निर्माण केला आणि आज ना उद्या तुम्ही सुद्धा या राजकीय पटलावर येऊ शकता असा जाज्वल विश्वास, आत्मविश्वास त्यांच्यामध्ये जागृत केला. त्यामुळं वंचित बहुजन आघाडीने जे काही यश मिळवलेलं आहे ते यश इथल्या शोषित, पीडित, वंचित, उपेक्षित सर्वहारा समाजाला आत्मविश्वास वाढवणारा आहे, आत्मसन्मान जागृत करणारा आहे, प्रेरणा देणारा आहे. आणि म्हणून येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा अशाच पद्धतीचं यश ह्या सामान्य घटकांना मिळेल. मित्रांनो, माध्यमं जी आहेत, माध्यमांची जबाबदारी ते विसरलेले आहेत. कुठल्या बातम्या पेरायच्या, टेबल बातम्या पेरायच्या, ग्राउंड रिपोर्ट त्याचं वृत्तांकन करायचं नाही, वार्तांकन करायचं नाही आणि आभासी आकडे दाखवायचे आणि केवळ मुठभर व्यापार पद्धतीनं सौदेबाजी करणारे ज्या संघटना आहेत, पक्ष आहेत, त्यांची वकिली करायची, त्यांची बाजू मांडायची, त्यांच्या बातम्या दाखवायच्या, असं चुकीचं काम माध्यमातली काही लोक करतायत, त्यांना बिदागी मिळते म्हणून. मित्रांनो, वंचित बहुजन आघाडी असेल, प्रहार पक्ष असेल, अनेक प्रादेशिक पक्ष आहेत, नोंदणीकृत पक्ष संघटना आहेत, त्यांचे मोठे कार्यकर्ते आहेत, ते गरीब आहेत, परंतु ते सुद्धा निवडणूक लढून विजयी होतात. माध्यमातून त्यांची पण परिस्थिती ही लोकांना दाखवली गेली पाहिजे. महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये ह्या विजयानं निश्चितपणे आपल्याला परिस्थिती बदललेली दिसेल.
काँग्रेसचं शिष्टमंडळ बाळासाहेब आंबेडकरांना भेटायला राजगृहावर आलं. विरोधी पक्ष भुईसपाट होत चाललाय आणि विरोधी पक्षाला तारायचं असेल तर ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांचं नेतृत्व, वंचित बहुजन आघाडीचं राजकीय व्यासपीठ हे अत्यंत महत्त्वाचं आणि प्रमुख होऊ लागलेलं आहे. मित्रांनो, गरिबांचं राजकारण, शोषित पीडितांचं राजकारण, भटक्या विमुक्तांचं राजकारण याला यश मिळा मिळतंय ही अत्यंत समाधानाची गोष्ट आहे. आणि म्हणून उठा, जागृत व्हा, उमेदवारी करा. पैसा असू नसू, परंतु तुमचा प्रामाणिकपणा हा निश्चितपणे सामान्य मतदारांना भावतो. आणि आज ना उद्या आपण सर्व गावकुसाबाहेरची जी लोकं होती ती आता मुख्य प्रवाहात येऊ लागलेली आहेत. समाजमध्ये, समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये, समाजातल्या सर्व क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये परिवर्तन होतं आहे, व्यवस्थेचं परिवर्तन होतं आहे. आपण सर्वजण त्याचं पाईक व्हा अशीच विनंती आवाहन करतो. तूर्त ह्या ठिकाणी थांबतो. जागृत राहा. आपल्या चॅनलची टॅगलाईन लक्षात असू द्या, उघडा डोळे आणि वापरा डोके. धन्यवाद.